शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green Gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकामध्ये तुम्हाला ही अडचण जर येत असेल तर आपल्याला एक फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. अडचण काय आहे तर आता तुम्ही पाहू शकताय की आपल्या कपाशीवर तर काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे बरेच शेतकरी काही वेगवेगळ्या पोस्ट पाहून म्हणत होते की तुमची कपाशी कोकडली, अगोदर तुमची कपाशी पहा. तर मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस फक्त माझीच कपाशी दाखवत नाही, जी समस्या असते त्यानुसार प्लॉट मी दाखवत असतो. आपली कपाशी ही आहे, सगळ्यात लेट लागवड झालेली आहे, परंतु आता सध्या 8, 9, 10पर्यंत फळफांद्या आता तयार झाल्यात. साधारणतः 40-42 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि US 7067 ही व्हरायटी आपण या ठिकाणी लावलेली आहे. विशेष म्हणजे शेतजमिनीची मशागत वगैरे काहीच नाही आहे. आत्ता जस्ट सकाळी हा रोटावेटर मारला आहे आणि तण पूर्णपणे नियंत्रण करून टाकलं आहे. आता आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, पण खत व्यवस्थापन आपण हे वॉटर सोल्युबलमधून करणार आहोत, कारण मल्चिंग असल्यामुळं आपल्याला हाताने टाकता येणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, दाणेदार खतं पण एवढी महाग झाली आहेत की ती आता परवडण्याजोगी नाही आहेत, कारण भाव तर काही वाढणार नाही आहे. 7,000, 7,500, जास्तीत जास्त 8,000 या पलीकडे भाव जाणार नाही. त्यामुळं सुरुवातीपासूनच खर्च हा कंट्रोल करणं हे मी ठरवलेलं आहे. कापूस किती जरी जास्त निघाला तरी लेबरचं कसं होतं आहे की खुरपणीला यावर्षी लेबरचा चार्जेस वाढला, वेचणीला पण वाढणार. <clears throat> मग त्याच्यात आणखी आपण खतामध्ये जर आणखी भर टाकली तर तो एक्स्ट्रा लोड आपल्यावर येतो. त्यामुळं ह्या समस्या जाणवू नये याच्यासाठी खर्च कमी ठेवला आहे. आता तुम्हाला जी समस्या जाणवते किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना ही समस्या जाणवते, तर अशी जी पानं आहेत तर ह्या पानांच्या वाट्या पूर्ण तयार होतात काही प्रमाणामध्ये. आता तुम्ही जर पाहिलं तर इथं जे शेंडे आहेत तर हे थोडेसे असे खालच्या बाजूला गेलेत, का तर आता पाऊस झाला आहे, पाऊस म्हणजे फक्त बुरबुर पडली आहे आणि वातावरण झाकळलेलं होतं तर आता ऊन पडलं आहे. पण अशा खालच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर इथं पानाचं खालची जी बाजू आहे ही पूर्ण लालसर पडून जाते. ही लालसर का पडते तर रसशोषक किडींचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव त्या झाडावर होतो आणि ह्या वातावरणामध्ये सगळ्यात जास्त हा प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक वापरणं, कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा आपण ताकंडी वापरतो, परंतु ही जी जी काही समस्या असते याच्यासाठी तुम्हाला ताकंडी अतिशय प्युअर असलं पाहिजे, म्हणजे जास्त दिवसाचं तयार झालेलं पाहिजे. हे जर तुमच्याकडे नसेल तर रासायनिक फवारणी आपल्याला एक घेणं गरजेचं आहे. असं म्हणत नाही की तुम्ही फक्त रासायनिकच वापरा किंवा फक्त ताकंडीच वापरा, परंतु गरजेनुसार आपल्या पिकाच्या कंडिशननुसार आपल्याला ते करणं गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हमला किंवा प्रोफेक्स सुपर हेच वापरा, याच्या पलीकडे जाऊ नका किंवा जास्त महागडी कीटकनाशक वापरण्याची गरज पडत पण नाही. <clears throat> याच्याही पलीकडे मोनोसिल आहे. मोनोसिल मुळात रेड लेबल आहे, हानिकारक आहे, पण आता कापूस पिकासाठी चालेल. हे मोनोसिल प्लस ॲसिफेट पण घेऊ शकता जर रसशोषक कीड खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर, आणि जर दिसत नसेल तर नॉर्मल फक्त हमला जरी घेतला तरी चालेल. याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, जे महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल येतं, ज्याच्यामध्ये NPK S पण येतो, म्हणजे सल्फर पण येतं आणि प्लस ट्रेस एलिमेंट पण त्याच्यामध्ये असतो, तर ते पण आपल्याला त्याच्यामधून घ्यायचं आहे. आता हे का घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये <clears throat> आपल्याला नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे आणि सल्फरसुद्धा आहे. आताच्या कंडिशनमध्ये ज्या ठिकाणी सल्फर कमी पडतो त्या ठिकाणी पिकाला सल्फर व्यवस्थितरित्या मिळेल आणि वाढ अतिशय चांगली राहील. आता इथं जसं तुम्ही पाहू शकताय की आपण मॅग्नेशियम सल्फेट दिल्यामुळं अतिशय कोवळी पानं दिसत आहेत, एकदम हिरवीगार अशी पानं दिसत आहेत. आणि अशी जर कपाशी असेल तर मन भरून उठतं. आणि हे मन भरण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर वॉटर सोल्युबल त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता मी इथं दाणेदार न केल्यामुळं मी पण घेणार तोच घेणार आहे, मी काही वेगळा घेणार नाही आहे. जो मी घेणार आहे तोच तुम्हाला सांगतोय. परंतु या अशा परिस्थितीमध्ये जर घेतलं तर अतिशय चांगलं. आता मला हे तर वाटत नाही आहे की तुमची कपाशी खूप वर चालली, कारण वातावरणच तेवढं पोषक नाही आहे की कपाशी जास्तीत जास्त हाईटपर्यंत जाईल. सगळ्या शेतकऱ्यांना, जवळजवळ 70% शेतकऱ्यांना यावर्षी हाच प्रॉब्लेम आहे की त्यांची कपाशी वाढत नाही आहे. वाढत नाही आहे म्हणजे मुळात पोषक वातावरण नाही आहे, त्यामुळं वाढत नाही आहे. त्यामुळे खूप काही एक्सटर्नल किंवा बाकीचे ॲप्लिकेशन देण्यापेक्षा नैसर्गिकरित्या आपल्याला जे करता येईल तेवढंच करा, त्याच्या पलीकडे करू नका. तर हे तीन जे कॉम्बिनेशन आहे, ज्याच्यामध्ये हमला किंवा मोनोसिल प्लस ॲसिफेट किंवा प्रोफेक्स सुपर, जास्तीत जास्त प्रोफेक्स सुपर. आता बरेच शेतकरी सांगतात की प्रोफेक्स सुपरमुळे पानं रफ पडतात. हो, 100% पडतात, परंतु पानं जोपर्यंत रफ पडत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तिथली कीड जाणार नाही किंवा तिथं परत कीड येऊन बसू शकते. त्याच्यासाठी रफ पान जर झालं आणि त्याचा वास जर तिथं राहिला तर ती कीड परत त्या ठिकाणी बसणार नाही. म्हणून प्रोफेक्स सुपरसुद्धा चालतो. आता माझीच जी कपाशी आहे साधारण 40 दिवसाची, मला नाही वाटत की माझ्या एवढी लेट कोणाची असेल. तर आपल्याला प्रोफेक्स सुपर, हमला किंवा मग मोनोसिल किंवा मोनोसिल प्लस ॲसिफेट हे कीटकनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की वाढ खूप जास्त होते तर कोणतंही वाढ नियंत्रक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक पण पाहायला मिळतं. मग त्याच्यामध्ये टिल्ट एक आहे, लिहोसिन आहे. लिहोसिन बुरशीनाशकमध्ये येत नाही, परंतु त्याच्यामुळे आपण वाढ जी आहे ही नियंत्रण करू शकतो. किंवा टिल्ट जर घेतलं तर दोन्ही कामं होऊन जातात, कुमानिल जरी घेतलं तरी दोन्ही कामं होऊन जातात. आणि वॉटर सोल्युबल आपल्याला महाधनचा फ्लॉवरिंग स्पेशल हे वापरायचं आहे, त्याच्यामुळे नत्रस्फुरद पालाची जे न्यूट्रिशन आहे हे व्यवस्थित बॅलन्स होईल. त्यासोबत ट्रेस एलिमेंट पण त्याच्यामध्ये आहे आणि सल्फर पण मिळतो. त्यामुळं पातेगळ असेल किंवा न्यूट्रिशन अपटेकची समस्या असेल तर ह्या समस्या तुमच्या पूर्णपणे सुटून जातील. तर मित्रांनो, तुम्हाला आणखी काही समस्या येते किंवा तुम्हाला अशी समस्या आहे की जी सोडवता येत नाही तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यावर सुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न करेल. त्यासोबतच आपली कपाशी कशी वाटली नक्की कळवा. मला तर यावर्षी खूप छान वाटतं, म्हणजे असं वाटत नाही की माझी कपाशी लेट झाली आहे आणि माझा त्याच्यामध्ये तोटा होणार आहे. बरेच शेतकरी कमेंट करत होते की तुम्हाला उत्पादन निघणार नाही, तुमचा प्लॉट वाढणार नाही, तुमचा प्लॉट सक्सेस होणार नाही. परंतु सध्याच्या कंडिशनमध्ये सगळ्यात टॉपचा प्लॉट आपला आहे आणि वाढसुद्धा जबरदस्त आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. धन्यवाद.